शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे we people news. आत्ताच सबस्क्राईब करा.
जय भीम, जय लहुजी, जय मल्हार, जय महाराष्ट्र. मंडळी, मी नंदेश विठ्ठल उमप. मंडळी, आपण माझ्या बाबांना ओळखतात, लोकशाहीर विठ्ठल उमप. त्यांनी समाजासाठी, लोकसंगीतासाठी, या कलेसाठी आपलं आयुष्य वेचलं. तुम्ही त्यांच्यावर भरभरून प्रेम केलं, त्याचबरोबर माझ्यावर देखील भरभरून प्रेम केलं. मंडळी, आज मी ईशान्य मुंबईमधून बीएसपी म्हणजे बहुजन समाज पार्टीतर्फे उभा आहे. या समस्या अनेक आहेत. आमच्या विक्रोळीच्या, मुलुंड, घाटकोपरच्या समस्या अनेक आहेत. झोपडपट्टीची समस्या आहे, कुठेतरी बिल्डर लॉबीची समस्या आहे, कुठेतरी मराठी माणसाची समस्या आहे, कुठेतरी कलाकारांची समस्या आहे. या सगळ्या समस्या घेऊन मी उभा आहे. मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की आपण शासनकर्ती जमात व्हायला पाहिजे. त्यासाठी तरुणांनी पुढे यायला पाहिजे आणि इलेक्शन्स लढवायला पाहिजे. मी सकारात्मक या इलेक्शनकडे बघतो आणि या इलेक्शनसाठी ईशान्य मुंबईमधून मी उभा आहे. मंडळी, मी बीएसपीचे म्हणजे बहुजन समाज पार्टीचे सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी व त्याचबरोबर बीएसपीचे बहुजन समाज पार्टीच्या अध्यक्षा माननीय बहन मायावती यांचे मी आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली. मंडळी, आज बिकट अवस्था आहे, आज दयनीय अवस्था आहे. संविधान वाचवण्याची वेळ आहे आणि हे संविधान वाचवण्यासाठी सगळी भीमशक्ती एकवटली पाहिजे, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. मुलुंड, घाटकोपर, त्याचबरोबर रमाबाई नगर, त्याचबरोबर विक्रोळी, माझ्या कन्नमवारातली सगळी मंडळी माझ्या पाठीशी उभी राहतील याचा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा ईशान्य मुंबईतनं मी उभा आहे. आपण मला भरघोस मताने विजय कराल यात वादच नाही. पुन्हा एकदा संविधान वाचवण्यासाठी आणि हा देश वाचवण्यासाठी आपण एकत्र येऊया. ही लढाई माणुसकीची आहे. जय भीम, जय लहुजी, जय मल्हार, जय महाराष्ट्र.